उत्तर प्रदेशातील बिजनौर येथील दीपक कुमार हत्याकांड प्रकरणात पोलिसांनी धक्कादायक खुलासा केलाय. दीपकचा खून दुसरा तिसरा कुणी नव्हे तर त्याच्या पत्नीनं केलाय. दीपक रेल्वेमध्ये कामाला होता. त्याचा मृत्यू झाल्यानंतर नोकरी आपल्याला मिळेल, नंतर प्रियकरासोबत आयुष्य व्यवस्थित जगता येईल, यामुळे शिवानीनं पती दीपकचा काटा काढला आणि हार्ट अटॅक आल्याचं सांगितलं. पण पोलिसांच्या तपासात शिवानीच दोषी असल्याचं समोर आलं. दीपकची हत्या केल्याप्रकरणी पोलिसांनी शिवानीला बेड्या ठोकल्या. दीपकला गेल्या काही दिवसांपासूनच पत्नी शिवानीवर संशय होता. दीपक आणि शिवानी यांच्यामध्ये वारंवार भांडण होत होती. शिवानीनं आपल्या रेल्वे कर्मचारी असलेल्या पती दीपकला ठार मारण्याचा कट रचला. दीपक याची नोकरी मिळवून प्रियकरासोबत सुखानं जगायचं होतं. नाश्त्यामध्ये गुंगीचं औषध दिलं. त्यानंतर दीपक याचा गळा दाबून खून केला आणि शिवानीनं घरच्यांना त्याला हृदयविकाराचा झटका आल्याचं सांगितलं. पोस्टमॉर्टम अहवालानं शिवानीचं बिंग फुटलं. चौकशी दरम्यान शिवानीनं गुन्ह्याची कबुली दिली. दीपकच्या मृत्यूनंतर त्याची सरकारी नोकरी मिळवायची होती. या हेतूनं दीपकला नाश्त्यातून गुंगीच्या गोळ्या दिल्या. तो बेशुद्ध झाल्यावर गळा दाबून दीपकची हत्या केली असं शिवानीनं पोलिसांना चौकशीवेळी सांगितलं. दीपकच्या हत्येची बातमी समोर येताच परिसरात खळबळ उडाली आहे.